धाराशिव जिल्ह्यामध्ये चौसष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान, तर तुळजापूर विधानसभा मतदारसंघात सहासष्ट पूर्णांक एकोणनव्वद टक्के मतदान. ठाण्यात मतदानाची टक्केवारी छप्पन्न पूर्णांक पाच टक्के इतकी. मुंब्रा, कळवा, ठाणे, कोपरी पाचपखाडी, ओवळा, माजिवडा या मतदारसंघांचा समावेश. कोपरी पाचपखाडीमधून मुख्यमंत्री शिंदे महायुतीचे उमेदवार. पालघर जिल्ह्यात पासष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के मतदान. पालघरचे जिल्हाधिकारी यांची माहिती. वाशिममध्ये विधानसभा निवडणुकीसाठी एकूण सहासष्ट पूर्णांक शून्य एक मतदान. वाशिम, रिसोड, कारंजा अशा तीन मतदारसंघांचा समावेश. परभणी जिल्ह्यातील चारही मतदारसंघात सत्तर पूर्णांक अडतीस टक्के मतदान. जिंतूर, परभणी, गंगाखेड या मतदारसंघांचा समावेश. जिंतूरमध्ये सर्वाधिक मतदान. चंद्रपूर जिल्ह्यातील सहा मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी एकाहत्तर पूर्णांक सत्तावीस टक्के. चिमूर आणि ब्रह्मपुरीमध्ये सर्वाधिक मतदान. कोल्हापूरच्या करवीर मतदारसंघात राज्यातील सर्वाधिक मतदान. अमरावती शहरात ईव्हीएम मशीनवरून वाद. ईव्हीएम मशीन दुचाकीवरून नेत असल्याचा नागरिकांचा आरोप. ईव्हीएम मशीन दुचाकीवरून कशा नेल्या यावरून गोपाळनगर परिसरात राडा. नाशिक नांदगावमध्ये मतदानाच्या दिवशी सात वेगवेगळे गुन्हे दाखल. आचारसंहिता भंग, शिवीगाळ यासह मतदारांना दमदाटी केल्याप्रकरणी गुन्ह्याची नोंद. जळगावमध्ये मतदानाच्या कर्तव्यावर असणाऱ्या लक्ष्मण पाटलांचा कर्तव्यावरून घरी जात असताना अपघात. अपघातामध्ये त्यांचा मृत्यू. जिल्हा प्रशासनाकडून शोक व्यक्त.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.